नमस्कार. तांदळाच्या पिठाच्या मोदकासाठी एक वाटी खोबऱ्याचं किस आणि पाऊण वाटी गूळ घेतले. आता आपण गॅस पेटवून त्यावर कढई ठेवल्यानंतर त्यात खोबऱ्याचं किस आणि गूळ घालूया, नंतर हलवूया. नंतर त्यात एक चमचा तूप घालून परत हलवूया, चांगलं हे मिक्स करून घेऊया. तर मस्त सारण तयार झाले. मी गॅस बंद केले. नंतर त्यात गरम करूया सुंठ बडीशेप ते मिक्सरवरती बारीक करून त्यात घालूया. तर मस्त असं आपलं सारण तयार झालं. एका वाटीमध्ये मी काढून घेतले. नंतर त्यात एक आपण एक चमचा तांदळाचं पीठ घालूया, म्हणजे सारण मोदकातनं बाहेर येत नाही. एक वाटी तांदळाचं पीठ घेऊया. त्याच वाटीने आपल्याला दूध आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. तर अर्धी वाटी थोडंसं कमी दूध घेतले, त्यात पाणी घालूया आणि पूर्ण भरून घेऊया. गॅस पेटवून त्यावर पातेलं ठेवले, तर ते मिक्स झालेलं पाणी त्यात घातले. एक चमचा तूप घातले त्यात, अजून थोडंसं पाणी ओतले. पाण्याला उकळी आले की आपण एक वाटी पीठ त्यात घालायचं तांदळाचं आणि हलवून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि नंतर त्यात चवीपुरतं आपण मीठ टाकूया. अगोदर टाकलं तर दुधामुळं खराब होऊ शकतं म्हणून नंतर टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर हलवून घ्यायचं. तर पातेले मी खाली घेतले. एका ठिकाणी गोळा करून आपण झाकून ठेवूया दहा मिनटं. तर दहा मिनटं झाकून ठेवते. दहा मिनटांनी झाकून काढूया. तर पीठ कसं झालं बघूया. तर मस्त असं मऊ झालं आहे. आता आपण हे एका भांड्यात पीठ ओतूया. एका पाटीत मी पीठ सगळं ओतून काढते. तर गरमच आहे पीठ. आपण थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि चांगलं मऊ असतं, चांगलं हे मळून घ्यायचं. पूर्ण एकजीव झाला पाहिजे. थोडंसं पाणी लावायचं आणि चांगलं हे मळून घ्यायचं. तर चांगलं हे मळून घेते मी. पूर्ण मऊ असतं याला चांगलं मळून घ्यायचं. तर मस्त असं सॉफ्ट असं मळून झालं आहे. आता आपण याचे मोदक करूया. तर एक गोळा घेते मी आणि चांगलं असं गोल लंबोळका करून घेते. एका ताटात ठेवते. तर अशा प्रकारे मी लंबोळके गोळे करून घेते आणि उरलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून करून घेते, म्हणजे आपल्याला नंतर ते मोदकाला लावता येते. तर गॅस पेटवून त्यावर मी पातेल ठेवले. आता पातेल्यात आपण पाणी ओतूया. गरम करायला ठेवले. चाळणीला तेल लावूया आणि ते पातेल्यात ठेवूया चाळणी आणि झाकण लावूया. पाणी उकळते तसं आपण मोदक करून घेऊया. तर मोदकचा मी साचा घेतले, तर आतनं तूप लावून घेऊया किंवा तेल लावून घ्यायचं. आता आपण एक गोळा पिठाचा थोडंसं पाण्यात बुडवून आपण त्यात घालायचा आणि नंतर बोटाला पाणी लावून हे चांगलं फिरवून घ्यायचं आणि चांगलं पूर्ण त्याला शेप द्यायचा आतनं. आणि नंतर आपण त्यात सारण भरूया मोदकला केलेलं. जेवढं बसते तेवढं घालायचं. कडं लाटलेलं पीठ असं पसरून घ्यायचं. नंतर अजून थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आणि पॅक करून टाकायचं. तर मस्त असं हे झालं आहे. आता आपण हे उघडून बघूया. तर मस्त असा मोदक तयार झाला आहे. आता मी ताटामध्ये ठेवते. तर अशाच प्रकारे मी अजून एक करून घेते. साच्यामध्ये पीठ घातले, परत त्याला बोटाने शेप देऊया आणि नंतर त्यात सारण घालूया. तर कडं लावलेलं पीठ त्याला असं आत घालायचं आणि नंतर अजून थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे पूर्ण पॅक करून टाकायचं. तर मस्त असं पॅक झालं की नंतर आपण अलगद उकडायचं. तर मस्त असा दुसरा पण मोदक तयार झाला आहे.
तिसरा पण मी असंच करून घेते, पीठ घालून नंतर फिरवून घेते. नंतर त्यात आपण सारण घालूया. कडेचं पीठ लावायचं आणि उरलेलं पीठ अजून त्यात घालून चांगलं पॅक करून घ्यायचं. तर तिसरा पण मोदक मी असाच करून घेतले. तर मस्त असा शेप आला आहे. अशा प्रकारे मी चौथा पण करून घेतला. तर सगळे मोदक मी असे करून घेते. तर सगळे मोदक करून झालेत, मस्त असा शेप आला आहे. आता आपण इकडे पाणी पण गरम झाले, तर हे झाकण काढूया, त्यात मोदक ठेवूया. तर चिटकून ठेवायचे नाही, थोडीशी जागा ठेवून मोदक ठेवायचे आणि एक दोन वेळा वाफवून घ्यायचे. त्यात मी घातलेत. आता झाकण ठेवते. तर पहिल्यांदा मोठा गॅस करायचा, नंतर मीडियम गॅस करायचा आणि दहा पंधरा मिनटे वाफवून घ्यायचे. तर दहा मिनिटांनी मी काढले. तर मस्त असे आपले मोदक तयार झालेत. तर मी बंद करते गॅस, नंतर दुसऱ्यांदा परत चालू करायचा. तर हे ताटामध्ये मी काढून घेते. तर मस्त असे शिजलेत. तर ताटामध्ये काढून घेते. सगळे मोदक मी ताटामध्ये काढून घेतल्यानंतर परत उरलेले पण मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर खायला तांदळाचे मोदक मस्त लागतात. यात तूप घालून खाल्लं तर एकदम मस्त लागतात. तर दुसरे पण मोदक मी असे शिजवून घेते. तर झाकून ठेवलेत. नंतर आपण हे झाकलेले काढूया. झाकल्यानंतर तर हे पण वाफरलेत. आता हे पण ताटामध्ये काढून घेते. सगळे सगळे ताटामध्ये काढून घेतलेत. आता आपण मोदकचं ताट करूया नैवेद्यासाठी. तर नैवेद्यासाठी मी ताट तयार करते. तर हे खायला एकदम मस्त लागते आणि करायला पण सोपे आहेत. तर मोदकामध्ये तूप घालून खाल्ल्यानंतर एकदम मस्त लागते. तर ताट तयार झाले. तर एक तुम्ही मोदक तुम्हाला फोडून दाखवते. तर मस्त असं तयार झाले. आता आपण तूप घालूया आणि टेस्ट करून बघूया. तर मस्त झालेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.